यवतमाळ जिल्ह्यातील आर्णीमध्ये भरदिवसा एका भाजपा कार्यकर्त्याची तिघांनी वार करून निर्घृण हत्या करण्यात आल्याची खळबळजनक घटना घडली आहे. विशेष म्हणजे या मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियात व्हायरल झाला आहे. या प्रकरणी पोलिसांनी तीनही हल्लेखोरांना ताब्यात घेतले आहे. आज चौदा डिसेंबर रोजी दुपारी ही घटना घडली. निलेश म्हस्के असे हत्या करण्यात आलेल्या भाजपा कार्यकर्त्याचे नाव आहे. पैशाच्या वादातून ही घटना घडल्याचे कळते. भर दुपारी तीन जणांनी निलेशला भर रस्त्यात मारहाण करायला सुरुवात केली. भर दिवसा हत्या झाल्याने परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. तसेच काही काळ येथे तणावाचे वातावरण होते. दरम्यान पोलिसांनी या तीनही हल्लेखोरांना ताब्यात घेतले आहे. राज्यमंत्री आदिवासी विकास, वने तथा गडचिरोली जिल्हा पालकमंत्री राजे अमरीशराव आत्राम यांनी भामरागड येथील ग्रामीण रुग्णालयाला प्रत्यक्ष भेट देऊन रुग्णालयातील भोंगळ कारभाराची पाहणी केली. तसेच निदर्शनास आलेल्या समस्यांवर त्वरित कारवाई करण्याचे आदेशही पालकमंत्र्यांनी संबंधित अधिकाऱ्याला दिले. काल तेरा डिसेंबर रोजी तहसील कार्यालयात पालकमंत्र्यांनी तालुक्याची आढावा बैठक घेतली, तेव्हा उपस्थित स्थानिक कार्यकर्ते व सामान्य जनतेने ग्रामीण रुग्णालयाच्या कार्याबद्दल प्रश्न उपस्थित केले. मंत्री महोदयांनी उपस्थित झालेल्या प्रश्नांचे स्वरूप व गांभीर्य ओळखून ग्रामीण रुग्णालयाच्या डॉक्टरला स्वतः फोन करून बैठकस्थानी बोलावून घेतले व रुग्णालयाच्या कारभाराबद्दल आढावा घेतला. त्यानंतर पालकमंत्र्यांनी स्वतः जाऊन ग्रामीण रुग्णालयात भोंगळ कारभार बघितला व त्यांना प्रत्यक्ष भेटीतून निदर्शनास आलेल्या समस्यांवर कारणे दाखवा नोटीस त्याच वेळेला दिली. बिबट्याच्या हल्ल्यात आणखी एका महिलेचा मृत्यू, आठवड्याभरात गेला तिसरा बळी. चंद्रपूर जिल्ह्यातील वरोरा तालुक्यातील अर्जुनी येथील मनुसखिंडी शेतशिवारात कापूस वेचणी करीत असताना अचानक बिबट्याने महिलेवर हल्ला चढवून तिला ठार केले. सदर घटना आज दुपारी उघडकीस आली. निर्मला सोरते असे मृत महिलेचे नाव आहे. या घटनेमुळे चंद्रपूर जिल्ह्यात आठवडाभरात बिबट्याच्या हल्ल्यात बळी पडलेल्यांची संख्या तीन झाली असून हा निरपराधांवर झालेला चौथा हल्ला आहे. रापमची भरती संचालक मंडळाने अमान्य केल्यानंतर घेतली उमेदवारांची वैद्यकीय चाचणी. दोन हजार पंधरामध्ये राज्य परिवहन महामंडळामध्ये घेण्यात आलेल्या भरतीमध्ये चालकपदाच्या उमेदवारांची वैद्यकीय तपासणी पूर्ण केल्यानंतर अद्यापही रुजू करून घेण्यात आले नाही. याबाबत माहिती अधिकारांतर्गत माहिती मागविण्यात आली होती. यामध्ये एस टी महामंडळ आणि परिवहन मंत्र्यांचा पोलपणा उघड झाला असून संचालक मंडळाने भरतीच अमान्य केल्याची बाब पुढे आली आहे.
यामुळे अनेक उमेदवारांवर अन्याय झाला आहे. या उमेदवारांना नोकरीत रुजू करून घेण्यात यावे, अन्यथा तीव्र आंदोलन करू, असा इशारा श्रमिक एल्गारच्या अध्यक्षा ॲडव्होकेट पारोमिताताई गोस्वामी यांनी दिला आहे. दोन जुलै दोन हजार अठरा रोजीच संचालक मंडळाने भरती रद्द केली होती. तरी चौदा जुलै रोजी उमेदवारांची वैद्यकीय तपासणी करण्यात आली. दोन हजार पंधरामध्ये सरळ सेवा भरतीची जाहिरात काढण्यात आली. या भरतीच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये गडचिरोली विभागातील दहा व संपूर्ण महाराष्ट्रात दोनशे तेहतीस आणि एकूण दोन हजार नऊशे एक्क्याऐंशी उमेदवार होते. कृषी यांत्रिकीकरण योजनेअंतर्गत केवळ एकाच लाभार्थ्याचे उद्दिष्ट असल्याने शेतकऱ्यांमध्ये नाराजी. उन्नत शेती समृद्ध शेतकरी योजनेअंतर्गत कृषी यांत्रिकीकरण अंतर्गत ट्रॅक्टर आणि रोटावेटरसाठी एकाच लाभार्थ्याचे उद्दिष्ट असल्याने इतर शेतकऱ्यांना वंचित राहावे लागले आहे. यामुळे लाभार्थी संख्या वाढवून देण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. योजनेसाठी सिरोंचा तालुक्यातील शेतकऱ्यांकडून उत्तम प्रतिसाद मिळाला. शासनाच्या जाहिरातीनुसार अनेक लाभार्थ्यांनी अर्ज केले होते. यासाठी आज चौदा डिसेंबर रोजी सोडत पद्धतीने लाभार्थ्याची निवड करण्यात आली. एकच लाभार्थी निवडीचे उद्दिष्ट असल्याने असरअली येथील उर्मिला देवी बापू चिकटेशी या लाभार्थ्याला ट्रॅक्टर आणि रोटावेटरचा लाभ देण्यात आला. यामुळे या योजनेअंतर्गत लाभ घेऊ इच्छिणाऱ्या असंख्य शेतकऱ्यांना वंचित राहावे लागले आहे. इतर राज्यांमध्ये शेतकऱ्यांच्या उन्नतीसाठी मोठमोठ्या योजना आहेत, तसेच निकषसुद्धा वेगळे आहेत. मग महाराष्ट्रातच एकच लाभार्थी निवडीचे उद्दिष्ट का, असा प्रश्न शेतकऱ्यांनी उपस्थित केला आहे. धानोरा तालुक्यातील उपपोस्टे पेंढरी हद्दीतील मासानदी येथील गाववासियांनी नक्षल्यांनी हत्या केलेल्या स्वर्गीय देवाजी आतला यांचा स्मारक उभारून त्यांना श्रद्धांजली अर्पण केली. मासा नदीवासीय एकत्र येऊन नक्षल्यांना गावबंदी करण्याचा निर्णय घेतला. तसेच तीस एप्रिल दोन हजार सोळा रोजी नक्षल्यांनी हत्या केलेल्या स्वर्गीय देवाजी मिट्टू आतला राहणार मासा नदी यांचे स्मारक उभारून त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. नक्षल्यांचा तीव्र विरोध करत नक्षलवाद मुर्दाबाद, जय सेवा जिंदाबाद अशा घोषणा देत नक्षल्यांचा निषेध दर्शविला. भामरागड तालुक्यातील एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्पाअंतर्गत येणाऱ्या शिक्षक तथा शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे दरमहा अंशदायी परिभाषिक निवृत्तीवेतन योजनेअंतर्गत कपात केलेल्या रकमेचा हिशोब मागण्यासाठी कर्मचाऱ्यांनी तेरा डिसेंबर रोजी प्रकल्प अधिकारी नीरज मोरे यांना निवेदन दिले.